आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur गावातील ठाकूरवाडीत चक्क वासराचा बारशाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. या नामकरण सोहळ्यासाठी संपूर्ण गावाला जेवण ठेवण्यात आलं. आपल्या गायीवरील प्रेमापोटी गुरुनाथ कडाळी यांनी हा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. दारात रांगोळ्या, घराला फुग्यांची सजावट. हा काही कुणा मुलाच्या बारशाचा कार्यक्रम नव्हता, तर हा होता गायीच्या वासराचा नामकरण विधी. बदलापूर गावातील ठाकूरवाडीत वासराच्या बारशानिमित्त मटणाचं गाव जेवण ठेवण्यात आलं होतं. इथले रहिवासी गुरुनाथ कडाळी यांच्या लाडक्या गौरा या गायीने 6 वर्षानंतर वासराला जन्म दिला. त्यामुळे कडाळी कुटुंबामध्ये आनंदाचा पारावार उरला नाही. तसंच गौरा ही कडाळी कुटुंबातील नव्हे तर संपूर्ण ठाकूरवाडीतील एकमेव गाय. त्यामुळे गुरुनाथ कडाळी यांनी या गायीच्या वासराचा नामकरण विधी करायचं ठरवलं. त्यासाठी ब्राह्मणाकडून मुहूर्त काढला आणि त्यानंतर वासराचा नामकरण विधी पार पडला. वासराला ओवाळून त्याला कुंकवाचा टिका लावून त्याला हार घालण्यात आला. त्यानंतर त्याचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलंय. बकासूर महाराष्ट्रात शर्यतीमध्ये नावाजलेला बैल आहे. त्याच्याच नावावरून वासराचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलं असं गुरुनाथ कडाळी यांनी सांगितलंय.
आमच्या इथे 6 वर्षापासून एक गौरा नावाची गाय आहे, तर तिला आता बाळ झालेलं आहे. तर त्याचा आज बारसं म्हणून जे आम्ही कार्यक्रम केलेला आहे, तर त्याचं ब्राह्मणाकडे जाऊन नामकरण करून त्याचं बकासूर हे नाव ठेवलेलं आहे. काय नाही, ते ब्राह्मणाकडे जाऊन त्याचं नामकरण घेतलं काढून आणि एक महाराष्ट्रात गाजलेला असा मोहित शेठ धुमाळ यांचा बकासूर नावाचा बैल आहे, तर त्याच्या नावावरून आम्ही एक छोटा बकासूर म्हणून त्याचं नाव ठेवलेलं आहे.
आज काय कशामुळे केला?
काय नाही, आमच्या या पूर्ण एरियात आमच्या एकच गाय आहे आमच्या इथे.
अच्छा.
कारण ते गाईला वासरू 6 वर्षानंतर झाल्यामुळे आम्हाला आनंद झाला.
अच्छा.
तो आनंद साजरा करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम केला.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार.
संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.